Kolhapur जिल्ह्यातील नगरपंचायत आणि नगरपरिषद निवडणुकीत महायुती स्पष्ट विजय मिळवणार आणि तेरा विरुद्ध शून्य असाच स्कोअर बोर्ड असणार असा विश्वास पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केला. जिल्ह्यातून नगरपरिषद निवडणुकीसाठी विक्रमी उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. ज्या ठिकाणी महायुतीमध्ये मैत्रीपूर्ण लढती होतील तिथं विजयी उमेदवाराला पुन्हा महायुतीमध्ये सामावून घेतलं जाईल असंही नामदार आबिटकर यांनी स्पष्ट केलं. पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर यांनी आज शासकीय विश्रामधाम इथं विविध शासकीय खाते प्रमुखांची आढावा बैठक घेतली. या बैठकीपूर्वी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. जिल्ह्यातील राजकीय समीकरणं दररोज बदलत आहेत, पण कोणत्याही परिस्थितीत महायुती अभेद्य असून या निवडणुकीत महायुतीला सर्व म्हणजे तेरा जागांवर यश मिळेल असं नामदार आबिटकर यांनी सांगितलं.
शिवसेना म्हणण्यापेक्षा महायुतीचं पहिलं धोरण आणि आमच्या सर्व तिन्ही नेत्यांनी आम्हाला सांगितलं की जास्तीत जास्त ठिकाणी महायुती म्हणूनच लढाई झाली पाहिजे. अगदीच काही अडचणी असेल तर तिथे तिथं परत स्थानिक पातळीवरती छोटे मोठे विषय होतील, तेही आम्ही समजून घेणार आहोत. पण एकूणच पहिल्या टप्प्यामध्ये महायुती म्हणूनच आम्ही जिल्ह्यात आणि राज्यात लढतोय आणि एखादा अपवाद जरी झाला तरीसुद्धा आपण सगळेजण सामुदायिकरित्या शेवटी महायुती म्हणून आणि परत आम्ही एकत्र येणार आहोत. त्यामुळे या सगळ्याचा कॉमन अजेंडा असा आहे की एकूण तेरा शून्य जे करायचं आहे त्या तेरा शून्यसाठी महायुती म्हणून आम्ही सगळेजण सज्ज होऊन कामाला लागणार आहोत.
आरोग्य विभागातील भ्रष्टाचार आणि गैरव्यवहार बाहेर काढण्याचा इशारा आमदार सतेज पाटील यांनी दिलाय. त्याबद्दल नामदार आबिटकर यांना विचारता आमदार सतेज पाटील यांचं आव्हान आपण स्वीकारत आहे, त्यासाठी मीच त्यांना मदत करेन अशी भूमिका मांडली.
त्यांच्याकडनं मीच समजून घेईन नेमके भ्रष्टाचार काय काय झाले ते, आणि दोघं मिळून आम्ही बाहेर काढू, काय बिघडणार नाही. आपल्याला असं वाटतं मी त्यांच्याशी माहिती घेईन आणि त्यांच्याबरोबर सामुदायिकरित्या आम्ही दोघं मिळून भ्रष्टाचार बाहेर काढू.
अंजली दमानिया यांनीही आरोग्य विभागाशी संबंधित एका प्रकरणाचा उल्लेख केलाय. हे प्रकरण उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी जोडलं आहे. पण दमानिया यांनी केलेल्या आरोपाची आपल्याला माहिती नाही, माहिती घेऊनच भाष्य करू अशी सावध भूमिका नामदार प्रकाश आबिटकर यांनी घेतली.